काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. योग्य वेळ आली की आरक्षण संपवण्याचा विचार करू, सध्या ती वेळ आली नाही, असे राहुल गांधींनी एका मुलाखतीत बोलताना स्पष्टपणे सांगितले आहे.
Show me the tribal name. Show me the Dalit name. Show me the O B C name. Out of the top two hundred, I think there's one O B C. They're fifty percent of India. So we're not treating the symptom. That's the problem, right? Now, it's not the only tool. There are other tools. But we will think of scrapping reservations when India is a fair place. And India is not a fair place.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांच्या विधानाचा चांगलाच समाचार घेतला आहे. काँग्रेस नेते आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. तेथे अनेक महाविद्यालये आणि विद्यापीठांना ते भेटी देत आहेत. या दरम्यान त्यांनी अनेक वादग्रस्त विधाने केली आहेत. त्यात राहुल गांधी यांनी आमच्या दृष्टीने भारत जेव्हा सक्षम होईल तेव्हा आरक्षण हटवण्याचा विचार करू असे वक्तव्य करून नव्या वादाला तोंड फोडले आहे. त्यावर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा चांगलाच खरपूस समाचार घेतला असून काँग्रेसचा आणि राहुल गांधींचा खरा चेहरा आता समोर आला असून ते आरक्षण विरोधी आहेत, परंतु कोणत्याही परिस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आरक्षण आम्ही जाऊ देणार नाही असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे.
खरं म्हणजे राहुल गांधींचा आणि काँग्रेसचा खरा चेहरा हा परदेशातल्या त्यांच्या वक्तव्याने समोर आलेला आहे. राहुल गांधी स्पष्टपणे आरक्षण संपवण्याबद्दल बोललेले आहेत. एकीकडे निवडणुकीमध्ये खोटा नरेटिव्ह तयार करायचा आणि दुसरीकडे आरक्षण संपवण्याची गोष्ट या ठिकाणी करायची, हे अतिशय चुकीचं आहे. भारताच्या संविधानाचा किंवा संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसने कधीच सन्मान केला नाही. बाबासाहेबांना त्यांनी लोकसभेमध्ये निवडून देखील जाऊ दिलं नाही. दोन वेळा षडयंत्र करून बाबासाहेबांना पराभूत करणारं हेच काँग्रेस आहे. केवळ मतांच्या करता कशा प्रकारे ते खोटा नरेटिव्ह करतात हे आता राहुल गांधींच्या वक्तव्याने स्पष्ट झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही आरक्षणाच्या बाजूने आहोत. हे आरक्षण बंद केलं जाऊ देणार नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.